नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत उडदाची डाळ, तिखट उडदाची डाळ, खमंग एकदम सालासकट बनवणार आहेत आपण, एक नंबर लागते. चला बघूया.
आता आपण साहित्य बघूया उडदाच्या डाळीचं. आपण ही उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी न साळ काढलेली डाळ आहे उडदाची. आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे मोठं, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक बटाटा घेतलेला आहे 4 फोडी करून आणि एक कांदा घेतलेला आहे. आपल्याला कढीपत्ता लागणार आहे आणि हळद, लाल तिखट, जिरं, मोहरी आणि हिंग आणि चवीसाठी मीठ लागणार आहे. याच्यामध्ये आपण आता उडदाची डाळ बनवणार आहेत. आपण आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घेतलेलं आहे. आता आपण ही उडदाची डाळ 5 मिनटं ह्या गरम पाण्यात भिजत घालूया. 5 मिनटात भिजत घालून ठेवूया.
बघा, ही आपली डाळ 5 मिनटं भिजलेली आहे. आता आपण ही स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊया.
आपण आता डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया कुकरमध्ये. त्यामध्ये आता आपण थोडं पाणी घालून घेऊया डाळ शिजण्यासाठी आणि हे एक बटाट घालून घेऊया आणि थोडीशी हळद घालून घेऊया. अर्धी पळी तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि या चांगलं मिक्स करून आपण आता हे याला 2 कुकर लावून आता 2 शिट्ट्या काढून घेऊया. ही बघा, आपण डाळ शिजवून घेतलेली आहे. अशी थोडी अख्खीच ठेवायची डाळ, एकदम फोडून नाही घ्यायची. हे बघा, आता आपण ह्या डाळीला फोडणी देऊया. आपण आता ह्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेऊया, 1 चमचा मोहरी घालून घेऊया, थोडासा हिंग घालूया. आता आपण ह्याच्यामध्ये लसूण घालून घेऊया. लसूण थोडा लाल होऊन गेला की लगेच आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातला की लगेच एक कांदा घालून घ्यायचा याच्यामध्ये. कांदा घालून झाला का एक टॅमॅटो घेतला मोठा, तो घालून घेऊया आणि हे चांगलं आता शिजवून घेऊया.
हे बघा, आपला कांदा टॅमॅटो आता मस्त नरम पण झालेला आहे, व्यवस्थित तेल पण त्याला सुटलेलं आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट घालून घेऊया आणि हळद घालून घेऊया थोडीशी. आपण याच्यामध्ये पण घातलेली आहे, पण थोडीशी घालून घेऊया. आणि थोडासा 1 चमचा गरम मसाला घालून घेऊया. आता हा मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हा आपल्याला मसाला, आपली ग्रेव्ही व्यवस्थित हा फोडणी परतून झालेली आहे. आता आपण हे डाळ याच्यामध्ये घालून घेऊया. बघा, आपली डाळ अशी झालेली आहे, मस्त आहे बघा, शिजलेली पण आहे थोडीशी फोडणी दिल्यानंतर आणि सुगंध पण छान सुटलेला आहे. मस्त अशी डाळ होते. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, किती छान दिसते आणि लागते पण मस्त उडदाची डाळ. अशी साळासकट घेतली तर जास्तच छान लागते आणि बिना साळाची घेतली तरी चालते. अशी करून बघा तुम्ही मस्त.
हे बघा, आपली उडदाची डाळ झालेली आहे, मस्त भाताबरोबर लागते. आणि हे वांग्याचे आणि सुरणाचे काप याची व्हिडिओ टाकलेली आहे, ती पण तुम्ही जाऊन बघा. आणि ही आंब्याची चटणीची पण मी व्हिडिओ कधीच टाकलेली आहे. मग अशीच डाळ तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली आहे ती. आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.